कळवण तालुक्यातील चणकापूर शासकीय आदिवासी आश्रमशाळेत शिकणाऱ्या इयत्ता तिसरीतील रोहित विलास बागुल या विद्यार्थ्याचा अकस्मात मृत्यू झाल्याने संतापाची लाट उसळली आहे. रोहितची प्रकृती बिघडल्यावर शाळा प्रशासनाने योग्य वेळेत वैद्यकीय उपचार न केल्याचा आरोप पालकांनी केलाय. पालकांना उशिरा माहिती मिळाल्याने त्यांनी मुलाला रुग्णालयात नेण्याचा प्रयत्न केला, परंतु वाटेतच त्याचा मृत्यू झाला. संतप्त पालक व नातेवाईकांनी रोहितचा मृतदेह पुन्हा आश्रमशाळेत आणत मुख्याध्यापकांच्या टेबलवर पाच तास ठेवून आंदोलन केले. दोषींवर कठोर कारवाई व्हावी यासाठी घोषणाबाजी करत पालकांनी देखील मृतदेह ताब्यात घेण्यास नकार दिलाय. दरम्यान घटनेची माहिती मिळताच आदिवासी विभागाचे अप्पर आयुक्त दिनकर पावरा आणि प्रकल्प अधिकारी अंकुनुरी नरेश घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी तातडीची कारवाई करत मुख्याध्यापक बालाजी भुजबळ आणि अधीक्षक संजय नान्ने यांना निलंबित केले. रोहितचा मृतदेह नंतर शवविच्छेदनासाठी अभोणा ग्रामीण रुग्णालयात हलवण्यात आला. या घटनेनंतर आश्रमशाळांमधील विद्यार्थ्यांची सुरक्षा, वैद्यकीय सुविधा आणि कर्मचारी मुख्यालयाबाहेर राहण्याचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. उशिरापर्यंत अभोणा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते.